लाडक्या बहिणींना आज पैसे मिळणार. तीन तासात ऑर्डर दिली, पैसे द्यावेच लागणार. बँकांना दिल्या सूचना. महिलांसाठी आनंदाची बातमी. आज महिलांसाठी मोठा दिवस. तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार ते सांगणारच आहे. पण लक्षात घ्या, बँक खात्याशी आधार कार्ड जर जोडलेलं असेल तर डायरेक्टली तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. हे पैसे पंधराशे नसून, एकवीसशे नसून हे नऊ हजार सहाशे रुपये आहेत. सोबतच एका नवीन योजनेच्या मार्फत दहा हजार रुपये देखील मिळणार आहे. ते दहा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार त्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. दहा हजाराबद्दल सर्व माहिती समजून घेऊयात आणि पहा, नवीन योजनेमाध्यमातून मिळणारे दहा हजार आणि लाडक्या बहिणी योजनेचे पंधराशे किंवा एकवीसशे किंवा नऊ हजार सहाशे हे कोणत्या महिलांना मिळणार, ला कोणाच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे जमा होणार, बँक अंकाची नावे देखील जाहीर केली जाणार आहे आणि लाडक्या बहिणींसाठी तीन टप्प्यांमध्ये तीन तासाच्या आत पैसे जमा होणार आहे. लक्षात घ्या, अतिशय आनंदाची बातमी आहे आणि सोबतच एक निराशाजनक बातमी लक्षात घ्या, पैसे सर्वच महिलांना येणार नाहीत, केवळ प पन्नास टक्के महिलांनाच पैसे येणार आहेत, कारण की पन्नास टक्के महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाही. धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे. पन्नास टक्के महिलांना सरळ सरळ योजनेच्या लाभार्थी यो यादीतून बाहेर करण्यात आलेलं आहे. अर्जांची पडताळणी सुरू झाली, त्यात महिला बाहेर निघायला सुरुवात. या बाहेर महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते देखील कसं चेक करायचं हे देखील जाणून घ्या, कारण की आता काही तासच उरलेले आहेत. काही महिलांना मेसेज देखील आलेला आहे पैसे येण्याचे. मग तुम्हाला मेसेज आला का लगेच कळवा, कारण की जर मेसेज अजूनही आला नसेल तर कदाचित लाभार्थी यादीतून तुमचं नाव बाहेर जरी काढलेलं असलं, कुठल्या तरी बँकेचं तुमचं खातं जरी नसलं किंवा आधार कार्ड जो बँक लिंकिंग प्रॉब्लेम असणार आहे, कारण की पहा दहा हजार रुपये देखील आता भरपूर महिलांना येणार आहे. कोणत्या महिला दहा हजारासाठी पात्र आहेत त्यातल्या त्यात काही मेसेज आला नसेल तर लक्षात घ्या, या तीनपैकी एक तुमचं कारण असू शकतं. तुम्हाला अर्जंट मोबाईलवरूनच हे काम करायचं आहे. हे केलं की लगेचच पैसे लग पैसे येणार आहे. लक्षात घ्या, अतिशय धक्कादायक आणि आनंददायक अशी मिश्रित अशी अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुरू झालेली आहे. पण लक्षात घ्या, आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. त्यातच पहा, आजच पैसे वाटले जाणार. आधार कार्ड ज्या बँक खात्याला लिंक आहे खात्यामध्ये पैसे जम जमा होणार. पण त्याआधी हे जे नियम आहेत या नियमांमुळे पन्नास टक्के महिला ज्या आहेत तर त्या डायरेक्ट बाहेर गेलेल्या आहेत आणि पैसे मिळवण्यासाठी अपात्र राहतील, कारण की महिलांनी खोटी माहिती दिली होती, हमीपत्रामध्ये चुकीची माहिती दिली. श्रीमंत कुटुंब, उच्च मध्यमवर्गीय कुटुंब, जास्त संपत्ती असणाऱ्या महिला तसेच जबरदस्त महिलांना नियमांना डावलून त्यांनी ही जी योजना आहे तिचे पैसे घेतले होते, तर काहींची नावे आता रद्द झालेली आहे. अटींमध्ये बसला तरच तुम्हाला पैसे येतील. अजूनही तुम्हाला पैसे आले नसतील तर कदाचित तुमच्या दोनपैकी एक प्रॉब्लेम असू शकतो. आणि जर काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला पंधराशे, एकवीसशे, नऊ हजार सहाशे किंवा मग दहा हजार रुपये देखील मिळू शकतात. यासाठीची काय वेगळी पात्रता आहे तातडीने आपण समजून घेणार आहोत, कारण की आता काही तासच उरलेले आहेत आणि या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती केली जाणार आहे. कारण आपण समजून घेणार आहोत. बघा, बंद करण्याचं कारण कोणतं होतं ते एकदा आपण समजून घेऊया. तुमचं नाव जे आहे, ज्या महिला ज्या बाहेर गेल्या, बाहेर काढलेल्या आहेत, कारण की जो पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो सुरू होताना दिसतोय. पैसे आले का नाही लगेच मेसेज करा, मेसेज चेक करा आणि लगेच कमेंट करा पैसे आले किंवा नाही, कारण की तुमचं नाव जे आहे ते बाहेर काढलेल्या महिलांच्या यादीमध्ये असू शकतं. आता पाहूयात कोणत्या तीन टप्प्यांमध्ये महिलांना पैसे मिळणार. सगळ्यात आधी म्हणजे पहा, पैसे लगेचच मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आधी कोणत्या महिलांना सर्वात आधी पैसे मिळणार आणि कोणत्या महिला लाभापासून वंचित राहणार आहे, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. सोबतच नवीन योजना कोणत्या आहेत, कोणत्या महिलांना या मिळतील, कसा लाभ याचा मिळवायचा, पण सगळ्यात अगोदर धक्कादायक बातमी समोर आली ती जाणून घेऊया. ती अतिशय मोठी अपडेट म्हणजे पन्नास टक्के महिला या योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. आता पहा, तुम्हाला तुमचे पैसे आले जर नसतील तर कदाचित पन्नास टक्के महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव असू शकतं. मग कशा काय ठरल्या या पन्नास टक्के महिला अपात्र, का बाहेर गेल्यात, या महिला अपात्र झाल्यावर कोणते नियम लावण्यात आलेले, पहा हे चार नियम लक्षपूर्वक ऐका. अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल पैशांचा, मग तो पंधराशेचा असो, एकवीसशेचा असो किंवा नऊ हजार सहाशेचा असो, पण लक्षात घ्या पैशांचा देखील प्रॉब्लेम झालेला आहे. पण हे नियम एकदा ऐकून घ्या. तुम्ही जर काम केलं अत्यंत अर्जंटमध्ये तर आणि तर आजच्या आज तुम्हाला पैसे येऊ शकतात. पण पहा, पहिला नियम जो आहे त्यामुळे महिला बाहेर गेल्या, लक्षपूर्वक ऐका. ज्या महिलांच्या घरामध्ये सरकारी नोकर आहे, सरकारी नोकरी कोणीतरी करत आहे, त्या महिलांना यादीतून वगळण्यात सुरू करण्यात आलेलं आहे. पहा, अतिशय महत्त्वपूर्ण व्हेरीफाईड माहिती आहे ज्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवू शकता. तीन टप्पे जे आहे ते कसे आहेत, कोणत्या बँक खात्यात पैसे येणार आणि दहा हजार कोणाला मिळणार हे पुढे सांगणारच आहे. पण नियम पहा, तुम्ही बाहेर पडू शकता का, तर तो म्हणजे घरामध्ये जर फोर व्हीलर वाहन जर असेल, तर चारचाकी वाहन जर असेल किंवा मग एक्स यू व्ही वगैरे गाडी असेल, कार असेल, ती कुठलीही असू द्या, ट्रॅक्टर सोडता कोणतीही कार असू द्या, तर त्यांनासुद्धा बाहेर काढलं जाऊ शकतं. त्यानंतर पुढचा जो नियम आहे, महिला लाभार्थी जी आहे त्या महिला जॉब करत असेल, महिला आयकर भरत असेल तर त्या महिला देखील त्या ठिकाणी लाभ घेऊ शकत नाही. आणि त्यानंतर आता एक महत्त्वाचा निकष जो आहे जो बदलला आहे तो थोडासा धक्कादायकच आहे की ज्या अशा महिला आहेत निराधार श्रावण बाळ योजना, इंदिरा गांधी निराधार योजना अशा योजनांचे ज्यांना लाभ मिळत आहे त्यांना दीड हजाराहून जास्त पैसे तर आता त्या खात्यावरती येत आहे.
तर अशा देखील महिला अपात्र आहेत. तर त्या योजनेसाठी त्या पात्र आहेत, पण लाडकी बहीण योजनेसाठी त्या अपात्र आहेत. तर बघा, तुम्हाला कोणते पैसे येतात, नक्की तुम्हाला आले किंवा नाही कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले त्यावरून ठरणार आहे आता पैसे येणार का. तर आता पहा, तुम्ही काय करायचं, लाडक्या बहिणीची ऑफिशियल वेबसाईट किंवा मग नारी शक्ती ॲप जे आहे त्यावर जाऊन तुम्ही तुमचं स्टेटस बघा, त्यावरती तुमच्या फॉर्मचे स्टेटस तुम्हाला कळेल. अतिशय महत्त्वाचे अपडेट पहा, पैसे कोणाला येणार, पैसे कोणाला येणार नाही, किती रुपये येणार, काय वेगळी अट आहे. पहा, आता अपडेट पुढे आली. दोन कोटी चाळीस लाख आतापर्यंत यो महिला ज्या आहेत त्या यो या योजनेचा लाभ मिळाला आहे आणि बहुतांश पहा आता पन्नास टक्केच महिला याच्यामध्ये असणार आहे ज्यांना एकही रुपया मिळू शकणार नाही, कारण की फॉर्मची पुनर्पडताळणी आणि अशी माहिती जी आहे ती पुरवली जात आहे की श्रीमंत उच्च मध्यमवर्गीय महिला ज्या आहेत त्यांनी सुद्धा इथे फॉर्म भरलेले आहे. आता खुशखबर अशी आहे की तुम्ही जर अटीमध्ये बसत नसाल, तुम्ही जर सगळं ओके असेल तर नक्की कमेंट करून कळवा, असा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि जर तुमचा प्रॉब्लेम नसेल तर यानंतरची जी अपडेट आहे, ज्या महिला आहेत आता पहा इथून पुढे घरातील दोनच महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे. फक्त दोन महिला, कदाचित सरकार पुढे चालून एकही महिलांना लाभ देणं करू शकतं. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे की रेशन कार्ड जे आहे ते सेपरेट करून घ्या. एकत्र कुटुंबामध्ये राहत असाल तर रेशन कार्ड सेपरेट. आता कोणत्या बँकेत पैसे त्या ठिकाणी येणार आहेत तर पहा, बारा ज्या नॅशनलाइज बँका आहेत, लक्षात घ्या, बारा नॅशनलाइज बँका ज्यामध्ये State Bank of India, Union Bank of India, UCO Bank, Bank of Baroda, I D F C Bank, First Bank Indian Overseas, Sind Bank, Central Bank of India, तर या ज्या राष्ट्रीयकृत बारा बँका आहेत, टॉप बँक आहेत, यामध्ये पैसे येणार. मग फक्त यांच्यामध्येच पैसे येणार का तर नाही, अजूनही काही अशा प्रायव्हेट बँका आहेत ज्यामध्ये H D F C bank, त्याचबरोबर ॲक्सिस बँक असेल, I C I C I bank असेल, त्याचबरोबर इकडे जर आपण बघितलं तर म्हणजे असंख्य अशा ज्या बँका आहेत, ज्या प्रायव्हेट बँका आहेत, म्हणजे दहा बँकांची यादी अधिक नॅशनलाइज दहा बारा बँका, अशा बावीस बँका ज्या आहेत त्या उत्कृष्ट बँका आहेत. आता यापैकी तुमचं कोणत्या बँकेमध्ये खातं आहे लगेच कमेंट करायचे आहे आणि तुम्हाला किती पैसे आले किंवा पोस्टामध्ये खातं उघडलं असेल तर काय, जर तुम्ही तुम्हाला पैसे येणार आहे ज्या महिलांना, मग आता बँकेचं खातं कोणतं चालणार कोणतं नाही चालणार. सगळ्यात महत्त्वाचा याच्यामधला जो प्रश्न निर्माण होतो तो असा आहे की ज्या अशा महिला आहेत की ज्यांना लाडकी बहिणीचे काहीतरी पैसे जमा झाले, उदाहरणार्थ पहिला हप्ता आला, दुसरा आला, तिसरा आला, म्हणजे साडेसात हजारांपैकी काही रक्कम जर जमा झाली असेल आणि तुमची कोणतीही बँक असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नये, तुम्हाला तातडीने हे पैसे येणार म्हणजे येणार. त्यानंतर दुसरा विषय जो आहे, मग काळजी कोणी करायची तर बघा, बँक खात्याच्या बाबतीत सगळ्यांनीच लोड घ्यायची घ्यायचा नाही आहे. ज्या अशा महिला आहेत की ज्यांनी अर्ज भरला, ज्यांनी सर्व अटींमध्ये सुद्धा बसत आहे, नियमांमध्ये सुद्धा बसत आहे, पण ज्यांना अजून एकही रुपया आला नाही, अशा महिलांनी त्यांचं bank passbook, Aadhaar card, PAN card घेऊन बँकेशी संपर्क साधायचा आहे आणि बँक मॅनेजरला त्या ठिकाणी भेटायचं आहे आणि आपली इन्क्वायरी जी आहे ती करायची आहे. काय कारण आहे तुमचा I F S C code जो आहे तो किंवा मग या गोष्टी ज्या आहेत, डी बी टी एनेबल आहे किंवा मग जर या गोष्टी जर असतील तर स्पष्टपणे मी तुम्हाला सांगते की त्या ठिकाणी तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये देखील खातं उघडू शकता. तर ही होती माहिती. यानुसारच आता त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होतोय. तर नक्कीच कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला किती पैसे आले, कोणत्या बँक खात्यामध्ये आले आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहात ते.